Hi all, good morning. कसं आहात सगळे? मी मजेत आहे. होप तुम्ही पण मजेत असाल. इकडे भातासाठी पण ठेवलेला आहे, अजून व्हायचं आहे भात. एवढ्या दोन गोष्टी झाल्या की मग माझं काम सगळं झालं. मग मी निवांत व्हिडिओ एडिट करायचा आहे मला अजून आजसाठी. आजचा व्हिडिओ अपलोड नाही केलेला, अर्धा केला आहे काल एडिटिंग आणि अर्धा राहिलेला आहे. खरं सांगायचं तर हा गाड्यांचा आवाज एवढा यायला लागलाय ना, माझं तरी <laughs> डोकंच फिरलंय. पण काही करू शकत नाही मी, रोड साईडला घर आहे. दाखवते तुम्हाला क- कुठून रस्ता आहे म्हणून. ही विंडो आहे आणि याच्याबरोबर या साईडला रोड आहे. तेव्हा गाड्या, तुम्हाला छमछमचा आवाज येत असेल ना, मी दाखवते मी काय घातलंय. आज मी बांगड्या घातलेल्या आहेत, एकाच हातामध्ये घातलेत. भारी वाटतं कधी कधी बांगड्या घालायला, हात खूप सुंदर दिसतात बांगड्यामुळे. मला तरी फार आवडतात बांगड्या. पण वाव, नेलपेंट पण छान दिसतंय त्या दिवशीचं. मला तरी हे निवडायला ना फार कंटाळा येतोय, पण काय करायचं, विनायकला आवडतंय त्यामुळं बनवावं लागतं. एवढं निवडून झालंय आणि अजून एवढं असं राहिलं. गाडी गेली आणखी, मध्येच गाड्या जातात, मध्येच काहीतरी शूट करायचं म्हटलं की ओय करून गाडी गेलेली आहे. याची भाजी बनवणार आहे मी आता, पण निवडून व्हायला पाहिजे. आता मला झोप यायला लागली निवडून निवडून. तुम्हाला पण झोप येत असेल ना हे निवडताना? हे म्हणजे काही पण असू दे, मेथीची भाजी व्हॉटेवर, निवडताना झोप येते अशी. बापरे, भाताला ठेवून विसरूनच गेली. नशीब माझं नाही करपला भात, नाही तर सारखं भात करपत असतोय माझा. घाबरण्याचं काही कारणच नाही, कारण भात व्यवस्थित झालेला आहे, करपला नाही, जरा सुद्धा करपला नाही. एकदम माझ्या लक्षात आलं, हे निवडत होती त्यामुळे विसरूनच गेले मी या निवडण्याच्या नादामध्ये. नाहीतर मला परत ठेवायला लागलं असतं भाताला. अगोदरच कंटाळा, त्यात आणखीन भात जळाला म्हणजे परत ठेवा, डबल काम. गाईचे बघा माझ्या शेंगा निवडून झालेल्या आहेत, हे एवढं निघालं त्याच्याबद्दल वीस. भाजी बनवायचा विचार होता पण लिटरली माझ्यामध्ये आता ताकद नाही आहे, मला असं झोप यायला लागले, त्यामुळे मग मी आता भाजी बनवणार नाही आहे, संध्याकाळीच बनवीन फ्रेश फ्रेश विनायकसाठी. दुपारी तर नसतं जेवायला, संध्याकाळी आला की मग त्याला गरम गरम करून देणार. खरं तर त्याला या शेंगा आवडतात म्हणून मी येताना घेऊन आले होते. जसं मला आणि अन्वितला एवढं काही नाहीच आवडत. अजून एक शेंगा मिळतात, त्या छोट्या छोट्या कारल्यासारख्या असतात, त्या नाहीत मिळाल्या, त्या पण विनायकला फार आवडतात. असलं विनायकला भारी भारी आवडतं, म्हणजे जे महाराष्ट्र साईडमध्ये मी कधी बघितलेलं पण नाही आहे, अशा गोष्टी त्याला फार आवडतात, इकडे मिळतात. मग त्या दिवशी तो त्याच्या फ्रेंडसोबत गेला होता हुबळीमध्ये आणि मी आणि अन्वित शॉपिंगला गेलो होतो तिथं. पहिल्यांदा सुरुवातीला भाजीच घेतली, अन्वित तर एवढा बोर झाला होता ना भातच, मग मा काही तू फक्त भाजीच घ्यायला लागलेस म्हणून. मग नंतर थोडंसं फिरले, शॉपिंग करायचं होतं पण मला एवढं काही नाहीच आवडलं. मला जे हवं होतं नेकलेस सेट ते नाही मिळालं तिथं, त्यामुळे मग मी काही नाहीच घेतलं. फक्त थोडंसं खाल्लं पिलं त्या दिवशी आणि बाकी काही जास्त नाही घेतलेलं. अन्वितनं शॉपिंग केलेली दाखवलेलीच आहे तुम्हाला. सगळ्यात डेंजर म्हणजे तो समजलं असेल तुम्हाला मी काही सांगायला लागले. दुपारचे दोन वाजलेले आहेत आणि जेवणाची वेळ झालेली आहे. ब्रेड खाल्लं होतं थोडंसं मगाशी, त्यामुळे भूक नव्हती. या जेवायला जेवायला काय आहे दाखवते तुम्हाला. जेवायला ही डबू मिरची घेतली आणि इथं आईनं दिलेलं स्पेशल असं यमी यमी कारल्याचं लोणचं आणि चपाती. थंडी एवढी आहे, खूप थंडी वाजायला लागली, मग ब्लँकेट घेऊन झोपले. अन्वितला आणायला जायला अजून टाईम आहे, त्यामुळे मग मी थोडंसं रेस्ट करणार आहे ब्लँकेटच्या आतमध्ये. हो, किती छान वाटतंय गरम गरम, नाही तर खूप थंडी आहे इथं बँगलोरमध्ये. मी आणि अन्वित आत्ताच झोपून उठलोय दोघं पण. अन्वितला काहीतरी खावंसं वाटायला लागतंय. काय खावंसं वाटायला लागलंय?
समोसा.
समोसा. दुपारपासून ब्लॉगच नाही केला, असंच झोपायचंच चालू आहे, थंडी आहे ना त्यामुळं. माझ्याजवळ दोन ऑप्शन आहेत तुझ्यासाठी. एक गोबी मंचुरियन, दोन मोमोज.
काय? हां.
काय बनवू दोन्हीपैकी?
काय नको, समोसा.
ओ ओ पण मी बनवणार आहे,
ऑप्शन नाही.
आमच्यासाठी बनवणार आहे.
चला तर मोमोज करायला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपल्याला याची जी पानं आहेत ती वेगळी करून घ्यायची आहेत, कारण याच्यामध्ये आपण फिलिंग भरणार आहेत. इथं जितक्या इझिली काढलेलं दाखवलं आहे ना तितक्या इझिली निघलेले नाही आहेत ही पानं. त्यानंतर मग ही सगळी पानं जी आहेत ते आपल्याला स्टीम करून घ्यायची आहेत. उकळून घेतली तरीही चालतील, पण मी स्टीम करण्याचा ऑप्शन चूज केला. सुरुवातीला मी सगळी पानं एकत्र घातली होती, पण चिकटतील म्हणून मी नंतर ती बाजूला केली. मग त्यानंतर मी लसूण सोलून घेतला, आलं सोलून घेतलं, कांदा चिरून घेतला. कांदा चिरता चिरता माझ्या लक्षात आलं की आपल्याजवळ चॉपर आहे, मग मी चॉपरमध्ये कांदा घालून चिरून घेतला.
लक्षातच नाही माझ्याजवळ, माझ्याजवळ चॉपर आहे, त्यात मी कांदा टाकू शकते. एकदम बारीक चिरून होतो त्याच्यामध्ये.
इतक्या वेळेत पानं पण स्टीम झाली होती. मी बघा प्रोसारखी कशी हातानेच गरम गरम पानं काढून ठेवत आहे आणि परत दुसरी पानांची बॅच स्टीम होण्यासाठी ठेवलेली आहे.
याच्यामध्ये आधी आपण आता तेल घालणार आहे, एकदम थोडंसं तेल घालायचं आहे. नंतर याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा. हे बघा, हे परफेक्टली असं स्टीम झालं. ह्याला फोल्ड करून मी आता याचे मोमोज बनवणार आहे. नेटवरती रेसिपी बघितलेली मी याची. आता हा कोबी आहे तो असा रफली चॉप करणार आहे आणि नंतर या चॉपरमध्ये घालून बारीक करणार आहे. एकदम पहिल्यांदा वॉश करून घेणार आहे, त्यानंतर बारीक करणार आहे. हा बघा, कोबी असा रफली चॉप केलेला आहे. आता याला वॉश करून घेणार आहे पहिल्यांदा आणि त्यानंतर चॉपरमध्ये घालते. कांदा पण इथं भाजत आलेला आहे, पटकन आता मला बारीक करायला पाहिजे.
याच्यामध्ये आता मी आलं किसून घालणार आहे. आता याच्यामध्ये मी लसूण चेचलेला आहे तो घालून घेते. गॅस बंद केलाय मी, कारण जास्त करपायला लागले खालून ते म्हणून. कोबी बघा एकदम बारीक असा चिरून झालेला आहे याच्यामध्ये. काय हे बघा गाईज, कोबी किती बारीक चिरलाय याच्यामध्ये. खूप इफेक्टिव्ह आहे हे प्रोडक्ट, हंड्रेड रुपीजमध्ये येतं. तुम्ही पण घ्या, पटकन होतं काम याच्यामुळे. याच्यामध्ये मी फक्त आता मीठ आणि ब्लॅक पेपर पावडर घातलंय, जास्त काही नाही. थोडंसं लास्टला सोया सॉस घालणार आहे आणि आपलं स्टफिंग. याच्यामध्ये तुम्ही कॅप्सिकम आणि कॅरेट सुद्धा घालू शकता. आता कॅप्सिकम नाही आहे माझ्याजवळ आणि टाईम पण नाही म्हणून मी काहीच नाही घातलेलं. काय आणलंय? समोसा आणि
खायला समोसा खराटी ढेकळा ढेकळा काय ते?
ढेकळं काय आहे? खाकरा. एक पॅकेट नाही आणलं, दोन पॅकेट का आणलं?
फिलिंग सपक झालं होतं, मिरची घालायला विसरलेली, म्हणून याच्यामध्ये मी शेजवान सॉस ॲड केलेला आहे आणि सगळं तयार आहे. चला तर पटकन भरून घेऊया. हे बघा, असं फोल्ड करायचं आणि ठेवून द्यायचं, फोल्ड करायचं, ठेवून द्यायचं. आपले सगळे मोमोज तयार झालेले आहेत. या मोमोजना परत एकदा स्टीम करून घ्यायचं पाच मिनिटासाठी आणि आपले हेल्दी मोमोज खाण्यासाठी तयार आहेत. ते अगदी राईस पेपर सारखे ट्रान्सपरंट बनतात.
हम्म.
छान झालंय.
छान झालंय.
मी अजून टेस्ट नाही केलेलं. तू खाणार आहे का?
एकदम चायनीज झाले.
अन्वितचा अभ्यास चालू आहे, त्यानं समोसा खाल्लाय, समोसा आणलेला बाहेर.
चायनीज चायनीज.
त्याला बाहेरचं फूड आवडतंय जास्त. <laughs> तुम्ही पण ट्राय करा हे मोमोज. मी ट्राय करते आता. शेजवान सॉस छान लागायला लागला याच्यामध्ये.
Thirteen.
Healthy momos.
Thirteen काय फोर.
रेड. चला तर आजचा व्लॉग इथेच एंड करूया. Thanks for watching. Bye bye technology. Sorry, चुकून झालं. Bye bye technology.